एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने आजचे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे खूप महत्त्वाचे करंट अफेअर्स पाहूयात. यातील कित्येक प्रश्न तुम्हाला नक्की परीक्षेमध्ये बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला पॉईंट आहे प्रमुख नेमणुका. स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक अश्विनी कुमार. भारत सरकारनं एस बी आयचे व्यवस्थापकीय संचालक अश्विनी कुमार तिवारी यांचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढवला आहे. नवीन कार्यकाळ सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल आणि एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत ते पदावर राहतील. त्यानंतर पॉईंट दोन, चिली देशाची राष्ट्रपती पदाची निवडणूक जोसे अँटोनियो कास्ट यांनी जिंकली आहे. ते आता चिलीचे नवीन राष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारतील, जोसे अँटोनियो कास्ट. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इथिओपिया दौरा. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोळा आणि सतरा डिसेंबर दरम्यान इथिओपिया दौऱ्यावरती गेले असताना काही महत्त्वाचे करार करण्यात आले. त्यात प्रमुख करार धोरणात्मक भागीदारी, कर्ज पुनर्रचना करार, डिजिटल पायाभूत सुविधा करार, सीमा शुल्क सहकार्य करार आणि शांतता रक्षण करार आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा पॉईंट आहे पोंडुरू खादी जी I tag. Andhra प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्यातील ही प्रसिद्ध खादी आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भारत भारत सरकारकडून अधिकृतपणे जी I tag देण्यात आलाय. महात्मा गांधीजींनी एकोणीसशे एकवीस मध्ये यंग इंडिया मासिकामध्ये या खादीचं कौतुक केलं होतं. परीक्षेच्या दृष्टीनं हा पण पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. एकोणीसशे एकवीस मध्ये यंग इंडियामध्ये महात्मा गांधीजींनी कौतुक केलं होतं. पोंडुरू खादी, श्रीकाकुलम जिल्हा, आंध्र प्रदेश. पुढचा पॉईंट आहे गुगल पे क्रेडिट कार्ड. गुगलनं त्यांचं पहिलं क्रेडिट कार्ड ॲक्सिस बँकेसोबत भागीदारी करून लॉन्च केलं आहे आत्ता डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. हे कार्ड व्हिसा आणि रुपे या दोन प्रमुख नेटवर्कवर उपलब्ध असणार आहे. Google Pay credit card Axis बँकेसोबत भागीदारी करून लॉन्च केले, हा महत्वाचा पॉईंट आहे ॲक्सिस बँकेसोबत भागीदारीचा. पुढचा पॉईंट आहे होमबाउंड चित्रपट ऑस्कर दोन हजार सव्वीस साठी शॉर्टलिस्टेड. अठ्ठ्याण्णव्या ऑस्कर चित्रपट पुरस्कारांसाठी सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट या गटात भारताकडून अधिकृतपणे पाठवण्यात आलेला हिंदी चित्रपट होमबाउंड याची अंतिम पंधरा चित्रपटांच्या यादीत निवड करण्यात आली आहे. फायनल पंधरामध्ये होमबाउंड भारताचा हिंदी चित्रपट आता पोहोचलेला आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत नीरज घेवान, कलाकार आहेत ईशान खट्टर, विशाल जेठवा, जान्हवी कपूर. नीरज घेवान यांचा मसान चित्रपट ऑलरेडी खूप गाजलेला आहे. मदर इंडिया, सलाम बॉम्बे, लगान आणि लास्ट फिल्म शो यानंतर ऑस्कर शॉर्टलिस्टमध्ये पोहोचणारा भारताचा पाचवा चित्रपट ठरलाय होमबाउंड. पाचवा भारतीय चित्रपट जो ऑस्करसाठी शॉर्टलिस्ट झाला आहे. त्यानंतर या मूवीमध्ये आपल्याला पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या दोन विद्यार्थ्यांची लॉकडाऊनची कथा बघायला मिळते.
महत्वाचा पॉईंट तो पण आहे. नेक्स्ट पॉईंट आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना इथिओपियाचा सर्वोच्च सन्मान. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इथिओपिया या देशाचा सर्वोच्च सन्मान the great honour Nishan of Ethiopia प्रदान करण्यात आला आहे. पंतप्रधान मोदींना मिळालेला हा अठ्ठावीसावा परदेशी पुरस्कार आहे. फॅक्च्युअल आहे अठ्ठावीसावा परदेशी पुरस्कार, पण येऊ शकतो शंभर टक्के. आणि इथिओपिया देशाचा पुरस्कार मिळाला डिसेंबरमध्ये, तो पण प्रश्न. हा सन्मान मिळालेले नरेंद्र मोदी पहिले जागतिक नेते ठरले आहेत. महत्वाचा पॉइंट आहे इथिओपिया देशाचा सर्वोच्च सन्मान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलाय. पुढचा पॉइंट आहे फिफा बेस्ट फुटबॉल अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस दोहा कतारमध्ये आयोजन करण्यात आलं होतं सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. फिफा सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू दोन हजार पंचवीस ओस्मान डेम्बेले याला देण्यात आलाय. फ्रान्सचा खेळाडू आहे आणि सेंट जर्मन या संघाकडून तो क्लब फुटबॉल खेळतो. फ्रान्सचा ओस्मान डेम्बेले फिफा सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू दोन हजार पंचवीस. त्यानंतर त्याला या वर्षीचा बॅलन डी'ओर दोन हजार पंचवीस पण देण्यात आलेला आहे. ओस्मान डेम्बेले बॅलन डी'ओर दोन हजार पंचवीस आणि फिफा बेस्ट फुटबॉल अवॉर्ड्स मध्ये पण सर्वोत्कृष्ट खेळाडू ओस्मान डेम्बेले. त्यानंतर पुढचा आहे फिफा सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू दोन हजार पंचवीस एताना बोनमतीला देण्यात आलाय. स्पेनची खेळाडू आहे आणि बार्सिलोनाकडून क्लब फुटबॉल. एताना बोनमती सुद्धा या वर्षीचा बॅलन डी'ओर दोन हजार पंचवीस जिंकलेली आहे. नेक्स्ट पॉइंट आहे अठरा डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिवस. संयुक्त राष्ट्रसंघानं अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी धार्मिक, भाषिक आणि वांशिक अल्पसंख्याकांची घोषणा स्वीकारली होती. त्याच्या स्मरणार्थ भारतात दरवर्षी अठरा डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. अठरा डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिवस. दोन हजार पंचवीस ची थीम आहे अल्पसंख्याकांच्या हक्काचं संरक्षण, न्याय आणि सर्वसमावेशकता. अल्पसंख्याकांच्या हक्काचं संरक्षण, न्याय आणि सर्वसमावेशकता. भारतानं अधिकृतपणे एकूण सहा धर्मांना अल्पसंख्याक दर्जा दिलाय. ख्रिश्चन, शीख, मुस्लिम, बौद्ध, पारशी आणि दोन हजार चौदा मध्ये जैन. तसंच भारताच्या घटनेचे कलम एकोणतीस आणि तीस आपल्याला अल्पसंख्याकाच्या हितसंरक्षणाशी संबंधित बघायला मिळतात. हे होते आजचे महत्त्वाच्या चालू घडामोडी. धन्यवाद.